आज एकवीस जून जागतिक योगा दिवस. या निमित्ताने संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील सहकार विद्यालयाच्या परिसरामध्ये योग शिक्षक महादेवराव धुर्डे, भास्करराव भुंडे, कैलासराव भुंडे यांनी आजच्या दिवशी योग प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं. यासाठी म्हणून संग्रामपूर तालुक्यातील विविध गावातून अनेक योगपटू पुरुष आणि महिला या ठिकाणी एकत्र झाल्या होत्या. सकाळी सहा वाजतापासून या योग शिबिराला सुरुवात झाली होती. अनेक प्रकारची आसनं, योग, व्यायाम प्रकार या ठिकाणी सांगितले गेले आणि ते करूनसुद्धा घेतले गेले. अनेकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या योग शिबिराला दिला. एकदम सूत्रबद्ध आणि शिस्तबद्ध परिस्थितीमध्ये झालेलं हे योग शिबिर खरंच वाखाणण्याजोगं आणि पाहण्याजोगं होतं. योग शिक्षक महादेवराव धुर्डे, भास्करराव भोंडे, कैलास भोंडे यांनी अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने आणि शास्त्रबद्ध पद्धतीने आसने, योगा आणि व्यायाम प्रकार याची माहिती यावेळेस दिली आणि तशा पद्धतीची आसनं आणि योग हे उपस्थितांकडून करवूनसुद्धा घेतले गेले. माजी सभापती पांडुरंग हागे, उपसभापती सुभाष हागे यांनी या ठिकाणी हे आयोजन केलं होतं.
गॅसेस मुक्त. भगवती परमेश्वर सांगितलं आपल्याला, पवनमुक्त आसन,
संग्रामपूरचे तहसीलदार योगेश्वर टोंपे हे सुद्धा या योग शिबिरामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने आपलं योगदान या ठिकाणी दिलं.
पवन हवामुक्त, हळूच पुन्हा दुसऱ्यांदा एकदा. पौष्टिक आहार घेतला असता आपलं आरोग्य निरोगी राहते, ह्या विज्ञानाच्या कसोटीवर सिद्ध झालेला आहे. त्याच अनुषंगाने हा आपला आंतरराष्ट्रीय योग दिन चालू झालेला आहे. योग प्राणायाम प्राणायामाने आपण सुद्धा शारीरिक, मानसिक, बौद्धिकदृष्ट्या आपलं कार्य करण्यास सक्षम आणि तत्पर झालेला आहोत, हा भावसुद्धा मनात ठेवायचा आहे. हळूहळू आपल्याला शवासनातून बाहेर यायचं आहे. दोन्ही तळहात एकमेकांना रगडायचे आहेत.
हाताची ऊर्जा चेहऱ्यावर फिरवत हळूच आकाशाकडे पाहत डोळे उघडायचे आहेत. डाव्या कडेवर व्हायचा आहे. डावा हात मानेखाली, उजवा हात पोटाजवळ आणि हळूच बसत व्हायचा आहे. कपालभाती प्राणायाम करायचा आहे. कपालभाती प्राणायामाची क्रिया आहे पोटाला आत ओढल्यासारखा आणि
अंश ईश्वर का तू जीव अविनाशी है, अंश है तू सबसे
अतिशय महत्त्वाचा प्राणायाम पोटाच्या आंतरिंद्रियाचा व्यायाम आहे. प्राणायाम म्हणजे.
समोर या फोटोवाले. हो, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
योग शिबिरामध्ये सहभागी असणाऱ्या अनेकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. माजी सभापती पांडुरंगजी हागे, भाजपा तालुका अध्यक्ष लोकेश राठी, गावातील तरुण युवा आणि महिला ज्यांनी या शिबिरामध्ये भाग घेतला त्या सर्वांचं स्वागत
टाळ्या लोकांचं कसं करू नका, टाळ्या अग्रेसर आहे, भजन आहे.
यावेळी योग शिक्षक आणि शिक्षिका यांनी केलं.
या आजच्या जागतिक योग दिनाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे सर्वांना शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे पाच अकराला माझा एक अपघात झाला होता आणि त्याच्यामध्ये माझ्या नीचं ऑपरेशन केलं. डॉक्टरांनी नीचं ऑपरेशन केल्यानंतर मला सांगितलं की दहा पर्सेंट काम झालं.
म्हणतात ना, जिथं क्वालिटी असते तिथं क्वांटिटी नसते आणि जिथं क्वांटिटी असते तिथं क्वालिटी नसते. म्हणून आपण आज सकाळी, कारण एवढ्या सकाळी येणं आणि स्वतःच्या आरोग्यासाठी प्रयत्न करणं हे खूप कमी लोकांना जमते. म्हणजे आज पिढी अशी झालेली आहे की ते रुटीन काहीच फिक्स नाही आहे. म्हणजे दररोजचं जे काही आपलं शेड्यूल आहे किंवा जीवनात काय आवश्यक आहे, काय अनावश्यक आहे, तर या कोणत्याच गोष्टीचा विचार न करता आपण जगत आहोत. आणि मी पण त्यातलाच एक म्हणेन, कारण मलाही आता जास्त सवयी होत्या, पण आज या ठिकाणी आलो.
आप संयम नियम का पालन करो और अहिंसा गुण दिव्य धारण करो, और अहिंसा गुण दिव्य धारण करो, ऐसी क्रांति बने सच्ची शांति जगे, ऐसी।
Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाददातार, वरवट बकाल, संग्रामपूर.